तर सतत पाच सहा दिवसाच्या पावसाने असा रस्ता झाला आहे आणि आवाज पण लई येऊ राहिला आहे, नदीला लईच पाणी आलेलं वाटतंय. तर चालले आज रानामध्ये. तर कंटाळा आला होता, पण काय करता आता, जावं तर लागणारच ना. तर असा रस्ता आहे आणि पावसात तर गाड्या तर अजिबात विषयच नाही, गाड्या तर निघतच नाही ह्या रस्त्याने. इथं गिन्नी बघा, इकडं रान मोकळं तयार केलं आहे. आमच्या चुलत सासऱ्याचं रोप टाकायचं इथं कांद्याचं. आणि मी चालली माझ्या वावरामध्ये. कापसाची परिस्थिती लई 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 खतरनाक आहे, कंटाळा येतो वेचायला, पण आता काय करता, वेचावं तर लागणच ना. तर चालले बघा, हे तर कापूस आहे आपला खाली, दोन चार सारे चांगले फुटलेले आहेत.